तर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला devendra fadnavis आणि Raj Thackeray यांची शिवतीर्थावर भेट झाली. Raj Thackeray आणि फडणवीस किती वेळा कुठे भेटले त्याचं आपण हे ग्राफिक्स पाहतोय. तर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वीस मिनिटं या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली होती. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली होती अशी एक चर्चा आहे. त्यानंतर बारा जून दोन हजार पंचवीसला फडणवीस आणि Raj Thackeray यांची ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये भेट झाली आणि इथेही दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली भेट झाल्याची चर्चा आहे. तर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी Raj Thackeray आणि फडणवीस यांची आज ही भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये आज तासभर चर्चा झाली. तर क-, या गेल्या काही महिन्यामध्ये कशा प्रकारे या तीन भेटीगाठी झाल्या हे आपण पाहतोय. नागरिकांच्या विविध प्रश्नांवर आज चर्चा झाली असावी अशी एक माहिती कळतीये.
Zee twenty-four Taas.